मुलगा आणि तुम्ही इतकं काम केलेलं आहे, तर असा काय क्रायटेरिया होता की नाही मी ह्याच्याबरोबर करेन काम? फक्त स्क्रिप्ट चांगली असणं हा एक भाग झाला, पण दिग्दर्शक त्याला नीट न्याय देईल की नाही ही एक भीती असते आपल्याला. साहिलच्या बाबतीत तुम्हाला असं का वाटलं की करूया चल?
मुळात म्हणजे असं आहे की ही असली थीम करायचं कॉन्फिडेंटली जो ठरवतो त्याचा त्याच्यामागे निश्चित काहीतरी अभ्यास असलाच पाहिजे.
बरोबर.
बरं, मी जेव्हा ही हा रोल करायचा ठरवलं तेव्हा मी बाकी काही नाही विचार केला की हा रोल मला करण्यासारखा आहे किंवा नाही, काही वेगळे पण आहे की नाही, मी आतापर्यंत जे केलं त्यापेक्षा काहीतरी वेगळे पण आहे की नाही हे मी शोधत होतो आणि ते मी नेहमीच शोधत असतो. तर मला त्याच्यात दिसलं हे काहीतरी वेगळं आहे. मग असा जर असा एखादा रोल असेल तर तो मी किती मोठा आणि किती लहान याची नाही परवा, तर आपल्याला जे करायचं ते लोकांपर्यंत आपल्याला पोच पोचवायला पोचवता येतंय की नाही हा मोठा प्रश्न असतो. आणि सगळ्यात म्हणजे एकंदरीत जर विचार केला, अख्ख्या स्टोरीचा विचार केला तर स्टोरीमध्ये हिरो आहे, हिरो आहे स्टोरीला, पण स्टोरीचा हिरो एक वेगळाच आहे.
ओके. अच्छा, वा, ओके,
स्टोरीला हिरो आहे पण स्टोरीचा हिरो वेगळाच आहे.
खतरनाक आहे. ठीक.